आणि याच्यावरून दिसतंय की एका बाजूला सर्व जनता आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या कॉर्नर सभेला काय गर्दी होते हे तमाम तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या मतदारांना माहीत आहे. आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई निश्चितपणे जनशक्ती जिंकेल असा मला विश्वास आहे.
विरोधकाकडून आता वारंवार सांगितलं जातं की राजकीय वारस आम्हीच आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
तमाम या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, वंचित घटकांनी आबासाहेबांना सहकार्य केलं आणि 60 वर्ष सहकार्य ज्या ज्या कुटुंबांनी केलं त्या कुटुंबातला प्रत्येक नागरिक हा आबासाहेबांच्या विचाराचा वारस आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही दिवस सहकार्य केलेलं आहे हे नाकारता येत नाही. आणि प्रत्येक जर मतदार वारस असेल तर त्यांचा तो हक्क आहे.
विद्यमान आमदार असं म्हणतात की विकास कामावरती शेकापच्या उमेदवारांनी बोला.
निश्चितपणे जर त्यांनी 5,000 कोटीची कामं केली असती तर भाडोत्री जनता आणून इथं मुख्यमंत्र्याची सभा घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नसती. तर स्वतःच अगोदर बघावं, दुसऱ्याच कशाला आम्हाला विचारतो.
बरं, उद्या सभेसंदर्भात काय सांगता?
उद्याच्याला दुपारी 2 वाजता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख म्हणजे माझीच प्रचाराची सभा आहे. तर तमाम या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या आबासाहेबांच्या विचाराच्या पाईक मतदारांना आणि महाविकास आघाडीचा सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना मी विनंती करतो की उद्याच्याला 2 वाजता आपण त्या ठिकाणी वेळेत उपस्थित राहण्याची तुम्हा सर्वांना विनंती करतो.